नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. इथं पाहू शकता मी घेतलेला आहे डिंक. आता डिंकाचा वापर काय करायचा आहे तर आपल्याला डिंकापासून असा छान असा हेल्दी असा चहा करायचा आहे. अगदी हिवाळ्यात ह्या डिंकाचा कसा वापर करायचा तर दाखवते मी. चला जाणून घेऊया चहा कसा बनवायचा डिंकाचा. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात दोन कप दूध घालून घ्यायचे. अगदी दोन कप घ्यायचे, दोन माणसांसाठी करायचं म्हटल्यावर दोन कप घ्यायचं. याच्यातच जाणार आहे आपली चहा पावडर जाणार आहे. दोन चमचे आपल्याला चहा पावडर घ्यायची. मीडियम गॅसवर ठेवायचे म्हणजे छान उकळला जाईल. आणि त्यातच आपल्याला टाकायचे आहे डिंक पावडर टाकायची. अर्धा चमचा मी टाकलेले आहे. आणि छान अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला. त्यात घालणार आहे वेलची पूड घालायची आपल्याला आणि वेलचीचे जे टरफल असतात ते घालायचे. छान असे छान वास येण्यासाठी घालायचे. अगदी थंडीमध्ये आपण डिंक आपल्या पोटात कसं जाईल तर आपल्याला अशा पद्धतीने पण हे करू शकतो. असं छान असं करून घ्यायची, उकळी येऊन द्यायची त्याला. आणि अगदी शेवटच्या याला आपल्याला ज्यावेळेस उकळी आल्यानंतरच आपल्याला यात साखर ॲड करायची, अगदी गरजेनुसार करायची. छान उकळी येऊन देऊया आता मस्तपैकी. आता इथे छान अशी उकळी आली आहे. तर आता आपण यात गरजेनुसार साखर घालायची आपल्याला. तुम्हाला कसं हवे असे नाही का दोन कपासाठी तसे गरजेनुसार आपल्याला साखर घालायची. मी चार चमचे टाकणार आहे. कमी गोड हवे असेल तर कमी टाका. आता मस्त अशी उकळी आलेली आहे. आपण सगळं चमच्याच्या साहाय्याने सगळं हलवून घेऊया त्याला, म्हणजे एकजीव होईल पटकन. आता आपण गॅस बंद करूया. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गाळून घेऊयात. अगदी पोटात आपलं डिंक कसं जाईल तर अशा पद्धतीने आपण चहा वगैरे मध्ये छान असा लागतो आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही डिंकाचा वापर करू शकता. थंडीच्या दिवसात डिंक खूप गरजेचं आहे आपल्या हाडांसाठी, त्याच्यामुळे आपण डिंकाचा असा वापर करून घेऊया.
आरोग्यदायी असा चहा आहे हा. त्याच्यामुळे आता डिंकाचा चहा कधी माहीत नसेल तुम्हाला तर शेअर करा सगळ्यांसाठी. तयार आहे आपला आरोग्यदायी असा डिंक चहा. तर नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा आणि शेअर करा सगळ्यांना. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये.